नमस्कार, आपण पाहत आहात D N K news Marathi. आज दुपारपर्यंत मुंबई मोकळी करा, कोर्टाने दिले सरकारला आदेश. महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. गेल्या चार दिवसांपासून राज्यभरात आंदोलने, रास्ता रोको आणि ठिकठिकाणी बंदची हाक दिली जात आहे. ग्रामीण भागात शेतकरी आणि युवक मोठ्या प्रमाणात सहभागी होत असून शहरांमध्येही या आंदोलनाची तीव्रता वाढताना दिसतीये. सरकार आणि आंदोलक यांच्यात अद्याप तोडगा निघालेला नाही. आंदोलकांचे म्हणणे आहे की आरक्षणाचा निर्णय प्रत्यक्षात लागू होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील. दुसरीकडे सरकार संवाद साधण्याचा प्रयत्न करत असून कायदेशीर अडचणींचा दाखला दिला जात आहे. दरम्यान शाळा कॉलेजवर याचा परिणाम होत असून वाहतूक व्यवस्थाही काही ठिकाणी विस्कळीत झाली आहे. व्यापारी संघटनांनीही आंदोलनाला समर्थन दिल्याने अनेक ठिकाणी दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत. आता पुढील काही दिवसात सरकार कोणता निर्णय घेते आणि या आंदोलनाचा मार्ग कोणत्या टप्प्यावर जातो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
सरकारचा मसुदा तयार, लवकरच मराठा आरक्षणाचा निर्णय होणार. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री समितीची संयुक्त बैठक झाली. पण सरसकट ओबीसी आरक्षण देण्यात अडचण, राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली माहिती. मराठा समाज बांधवांना हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदणीनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात काय करता येईल, मनोज जरांगे पाटील यांनी यासंदर्भात केलेल्या मागण्यांची पूर्तता कशी करता येईल याचा एक मसुदा राज्य सरकारने तयार केला आहे. त्याला लवकरच अंतिम स्वरूप दिले जाईल, असे मराठा समाजासाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्रिमंडळ उपसमिती ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र सराफ या बैठकीत उपस्थित होते. ओबीसीत वाटेकरी नकोत, नाहीतर आम्हीही मुंबईत येऊ. छगन भुजबळ. मराठा समाजाला काय द्यायचे हा पूर्ण सरकारचा प्रश्न आहे. पण ओबीसी प्रवर्गात त्यांचा समावेश करू नका. आम्हाला ओबीसीत वाटेकरी नकोत. तसे झालेच तर आम्ही दुसऱ्या दिवशी न्यायालयात जाऊ, आंदोलन सुरू करू. लाखोंच्या संख्येने आम्ही पण मुंबईत येऊ, असा इशारा ज्येष्ठ मंत्री, ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी दिला. भुजबळ यांच्या अध्यक्षतेत ओबीसी संघटनांची बैठक सोमवारी मुंबईत झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ओबीसी आरक्षण बचावासाठी मंगळवारपासून तालुका व जिल्हा पातळीवर आंदोलन सुरू केले जाईल असे जाहीर केले. ओबीसी आरक्षण हे मागास आयोगाच्या मार्फत देता येते, ते कोणत्याही मुख्यमंत्र्यांच्या हातात नसते. ओबीसीतूनच आरक्षण याचा हट्टाग्रह कशाला, असा सवाल त्यांनी मनोज जरांगे यांना केला.